आमदार साहेब बोलणार येतो आपल्याला हो सर नमस्कार मी राह तुमचं काम ऐकत नाही मग माझ्या पद्धतीनं तुमच्या ऑफिसला बँकेत यावं लागेल मला सर ते आपल्या हातात नाही आहे ना मी हेड ऑफिसला पाठवले त्यांचे रिक्वेस्ट लेटर मी असं एवढं मस्ती येईल मी मॅनेजर नाही पाहिला ते सर कसं आहे थाकीत असले मला नीट करायला मिळेल पत्काळ कर मिले तर मी तुम्हाला माणसं नाही ना एफडी ना वाल्याला त्रास जरा सेवा केंद्र द्यायचं त्याला त्रास हे त्रास येतो तुमचा तस तुम का तुमच्या बापाच जे आलं तुम्ही सरकारचे जीवन जिंकून जिंकून राहिले आम्ही सरकारचे प्रतिनिधी एवढा मात चालला तुम्हाला तुम्हाला तीनदा समजून सांगितलं मी नीट मागणी तिसरा फोन येऊ हो। सर मी पाठवले त्यांच्या लेटरवरती वरती का पाठिल नीट शिफारस कर ना तर दाखवू ना तुला घर रेकॉर्डिंग करून टाक तुमच्यामुळे शेतकरी आत्महत्या करायची वेळ आली थकितवाल्यांच कसं आहे ते हेड ऑफिसून लॉक होत असतं सर तिथून निघत असतं मी त्यांचा अर्ज फॉरवर्ड आहे मला तुम्हाला एक, एक गोष्ट सांगतो मी चांगल्या भाष्यात समजून सांगितलं मी ऐकलं तर मी आता ना समजून सांगतो आल्यावर तुमची इच्छा असेल तिला मी पाठवले सर मी तो। तो। मी ते मी वाटले तिथला पण नंबर देतो मी नंबर देतो तिथला माझ्या ऑफिसला रोहित धुळे म्हणून शवाद चंद्र पाहिजे ते करून द्या तिथं सर रोहित धुळे म्हणून धुळे हां हां रोहित हो सर हो सर त्याचा घरात काय करा सेवा केंद्र करून द्या त्याचं बरं सर पाठी तुम्ही त्याला ते बँकेचं मार्जी आहात ठीक आहे